जो कोणी जो कोणी maharashtra पासून मुंबई तोडेल, तो कोणी जरी असला तरी त्याचे तुकडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा आमचा जाहीर इशारा आहे.
मराठी अस्मितेचं काही यांच्याकडे उरलंच नाही आहे. मराठी माणसाला लुटण्याशिवाय यांनी केलं काय आहे? त्यामुळे निवडणुका आल्या की मुंबईला तोडण्याचा घाट. मला कधी कधी आश्चर्य वाटतं ना, लाजही नाही वाटत हो. कोण तोडू शकतं? शक्य तरी आहे का? कोणाचा बाप आला तरी तुटणार आहे का मुंबई maharashtraपासनं? पण तरी देखील निर्लज्जपणे तीच ते वाक्य बोलायची. आणि मला आश्चर्य तर अनेक माध्यमांचंही देखील वाटतं की ते देखील असं जणू काही आता मुंबई तुटणार आहे असे त्यांची वाक्य दाखवतात. सातत्याने maharashtra हा कमजोर आहे, हा घाबरट आहे असा दाखवण्याचा प्रयत्न हे शिवसेनेचे लोक या ठिकाणी करतात. बघा, मी मुख्यमंत्री होतो, पहिलं वर्ष सोडलं तर चारही वर्ष एफ डी आयमध्ये देशामध्ये पहिल्या क्रमांकावर maharashtraला आणलं, गुजरातच्या पुढे नेलं आणि सांगून नेलं की गुजरातच्या पुढे जाऊ, आणि नेलं. आणि इतकं पुढे नेलं की गुजरात, कर्नाटक, दिल्ली सगळ्यांची मिळून जे टोटल होते त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट maharashtraत आणून दाखवली. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, तुम्ही तर नव्हते ना गुजरात धार्जिणे, त्यांच्या काळामध्ये गुजरात नंबर वनवर का गेला एफ डी आयमध्ये? <clears throat> F D I तर काही सरकार ठरवत नाही. तुम्ही देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या घरासमोर बॉम्ब ठेवाल आणि वसुली कराल, कोण येणार आहे तुमच्याकडे? मी ज्यावेळेस पुन्हा सरकार आमचं आलं, माझ्या पहिल्या मुलाखतीत सांगितलं की यांनी तीन वर्ष maharashtraला चौथ्या पाचव्या क्रमांकावर नेला, आम्ही एका वर्षात पुन्हा maharashtraला पहिल्या क्रमांकावर आणू. आम्ही आणलं, पुन्हा गुजरातला मागे नेलं. अरे हिंमत पाहिजे, हे काय रडता, हिंमत पाहिजे, ताकद पाहिजे, मनगटात जोर पाहिजे. हो, मी सांगून केलं की गुजरातच्या पुढे जाईन, नेऊन दाखवला maharashtra गुजरातच्या पुढे. नुसतं रडण्याने थोडी होतं, लढावं लागतं. लढणारे लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे. महाराज रडले नाहीत, लढले.